निधड्या छातीचे ठाकरेंचे वाघ. लोकसभा निवडणुकीनंतर पावसाळी सत्र व बजेट मांडले गेले. त्यावर राज्यसभेत ठाकरे गटाचे संजय राऊत व लोकसभेत Arvind Sawant, ओमराजे निंबाळकर यांनी शिवसेनेची धार व दरारा दाखवून दिला. कधीकाळी मित्रपक्ष असलेले शिवसेना भाजप आज त्यांच्यातून विस्तवसुद्धा जात नाही. सत्ता असो किंवा नसो शिवसेनेला फरक पडत नाही. भुजबळांनी ठाकरेंना अटक करून पायावर धोंडा पाडून घेतला तेव्हा केंद्रात सेनेचे मंत्री असलेले मनोहर जोशी व बाळासाहेब विखे यांनी राजीनामे दिले होते. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात महाविकास आघाडी सरकार निर्माण होत असताना केंद्रातले शिवसेना मंत्री Arvind Sawant राजीनामा देऊन वॉकआउट झाले होते. याहीपेक्षा मोठा चमत्कार म्हणजे राज्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासाठी पालम विमानतळावर उतरलेले राज्यसभा खासदार अनिल देसाई ठाकरेंचा फोन येताच तेथून मुंबईला आल्या पावली परतले. ज्यांना शिवसेनेने सर्व दिले त्यात समाधान मानून जे लढतात ते निधड्या छातीचेच असतात. राऊत, सावंत, निंबाळकर पुढील पाच वर्षे तरी सरकारला मशालीचे चटके देत राहणार. भाजपाने दोस्ती अनुभवली, आता दुश्मनीची मशालीची धग अनुभवावी लागणार आहे. ते निधड्या छातीचेच वाघ देणार. ठाकरेंचे वाघ जेव्हा बोलायला उठतात तेव्हा खुर्च्या हलतात, खासदार खळखळून हसतात. एवढेच काय, पण राज्यसभा सभापती, उपराष्ट्रपती यांना सुद्धा हसू आवरता आले नाही. सत्तेचा मलिदा व एकनिष्ठतेचा पलिता यात फरक असतो. ठाकरेंबरोबर असलेले सहकारी कोणकोणत्या संकटातून गेले ते सांगण्यासाठी पोपटवाल्यांची गरज नाही. संजय राऊत एकशे दोन दिवस आर्थर रोड कारागृहात होते, तर निंबाळकर यांच्यावर अज्ञातांकडून हल्ला झाला होता. तरीही झालेल्या संकटातून मार्ग काढत ते वाघ संसदेपर्यंत पोहोचलेच. यांना पाडण्यासाठी काय काय उचापती केला. ज्यांना पाडले त्यांच्या विरोधात आता कोर्टात हातघाई होणार. यावरूनच ठाकरेंच्या वाघांना नडणे म्हणजे कोठे कोठे पंजा खावा लागणार. ठाकरेंनी केलेल्या उपकारांची परतफेड मोदी आणि त्यांचा कंपू अशा अपकारांनी करत आहे. सर्व यंत्रणा पायाशी लोळण घेत असतानाही ठाकरेंचे वाघ मौका दिसेल तिथे चौका मारतात. निंबाळकरांना कॉल सेंटरवाले म्हणतात, पण त्यांना फोन करणारे सरकारची रोजच आईमाई काढतात. संजय राऊत तर संपादकीय रोखठोक सामनामधून तर थेट रस्त्यावर, चौकातून किंवा संसदेतून आपला जलवा दाखवतात. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.